मराठवाड्यातील भीषण पूरक परिस्थिती लक्षात घेऊन पूरग्रस्तांना मदतीने सरसवलेल्या आम्ही कराडकर MH 50 ग्रुपच्या युवकांनी मदतीची हाक दिली. या आव्हानाला कराडकरांनी भरभरून प्रतिसाद दिला असून आम्ही कराडकर ग्रुपच्या युवकांनी मदतीची हाक दिली. अवघ्या 24 तासात लाखभर रुपयांचा आर्थिक हातभार लागला असून त्यातून मराठवाड्यातील पूरग्रस्त पाटोदा, शिरूर कासार, ब्रह्मनाथ, येळंब या गावातील 70हून अधिक बाधित कुटुंबियांना सावरण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. या ग्रुपच्या युवकांनी प्रत्यक्ष बीड जिल्ह्यात जाऊन पूरग्रस्तांची भेट घेऊन पाहणी केली. बाधित कुटुंबांची भेट घेऊन त्यांना कशाची आवश्यकता आहे याची माहिती घेतली आहे. या मराठवाड्यातील पूरग्रस्तांना बांधकामाचे साहित्य, अन्नधान्य, कपडे, अंथरूण आदी साहित्य घेऊन प्रत्यक्ष आम्ही कराडकरचे कार्यकर्ते लवकरच बीडला जाणार आहेत.
ठरवलं आपण सगळ्यांनी, बाबा आपण या लोकांना मदत करायची. हे आपले बांधव आहेत, त्यांना आपण मदत केली पाहिजे. हा, पूरग्रस्त आहेत, आपण त्यांना मदत, आज आपण त्यांना, मग उद्या ते आपल्याला उभे राहतील. आपण माणुसकीच्या नात्यानं आज आपण त्यांना उभं राहूया आणि त्यांना मदत करूया म्हणून आपलं आम्हाला त्यांनी पाठवले. लोकांच्या गरजा काय आहेत, काय आहे, तुम्हाला कपड्याची आवश्यकता आहे आणि तुम्हाला आम्ही पाठ्यपुस्तक आणून दिलं तर मग उपयोग काय त्याचा? त्यामुळे तुम्हाला जी गरजेचं आहे ते महत्वाचं तुम्हाला त्यासाठी म्हणून तुमची गरज आहे ते बघा आम्ही आलो.
आमच्या घरात गडी माणसाला 11 नाही, 15 नाही.
नाही दिलं सगळ्यांना दिलं. सगळ्यांची लिस्ट घेतली, लिस्ट घेतली सगळ्यांची, सगळ्यांना आपण
<laughs>